नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुसळधार पाऊस बऱ्याच ठिकाणी होणार आहे. कुठे मुसळधार पाऊस होणार आहे, जिल्हे कोणते, तालुके कोणते, जर पूर्ण जिल्ह्यात होत नसेल तर तालुके कोणते हे सुद्धा सांगतो. बघा, उत्तर महाराष्ट्राचा काल हवामान अंदाज दिला होता. आजची तारीख आहे 30 जून 2024. तर उत्तर महाराष्ट्रापासूनच सुरुवात करू. नाशिकचा पूर्व भाग, धुळेचा पूर्व भाग, जळगाव संपूर्ण जबरदस्त मुसळधार पाऊस आपल्याला जळगावमध्ये आज पाहायला मिळू शकते. त्यानंतर संभाजीनगर संपूर्ण, अहमदनगरचा उत्तर पूर्व भाग. आता उत्तर पूर्व भाग म्हटल्यावर काही ठिकाणं सांगतो. कोपरगाव, शिर्डी, राहता, संगमनेर, श्रीरामपूर, नेवासा, मिरी, शेवगाव, पाथर्डी, तिसगाव, राहुरी यात अहमदनगरमध्ये सुद्धा पाऊस होऊ शकतो, पण ते प्रमाण राहणार नाही. उत्तर पूर्व भागात जास्त प्रमाण राहील. आता अहमदनगरच्या बाजूला संभाजीनगर संपूर्ण जिल्ह्यात जबरदस्त पाऊस आज. त्यानंतर जालना, नाव घेण्याची गरज नाही काही तालुक्याची वगैरे, कारण संपूर्ण जिल्ह्यातच आज तीव्र ते आपल्याला मुसळधार पाऊस बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळू शकते. परभणी जिल्ह्याचंही तसंच, परभणी जिल्ह्यातही नाव घेण्याची काही आवश्यकता नाही. गंगाखेड, पालम, सोनपेठ, पूर्णा, परभणी, रामपुरी, पाथरी, मानवत, परभणी, सेलू, बोरी, जिंतूर सर्व ठिकाणी आपल्याला हा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर हिंगोली जिल्हा, वसमत, अंबा, औंढा, कळमनुरी, हिंगोली, सेनगाव, सेलू, गोरेगाव संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातच हा पाऊस राहील. त्यानंतर लगतचा वाशिम जिल्हा, जालना लगत उत्तरेकडे बुलढाणा जिल्हा, जळगाव जिल्हा, ठीक आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातही हा पाऊस राहील, मुसळधार पाऊस. यवतमाळ जिल्ह्यातही मुसळधार पाऊस, ठीक आहे. त्यानंतर अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, वर्धे जिल्ह्यातही मुसळधार पाऊस हा राहील. नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा या संपूर्ण ठिकाणी हा मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे बऱ्याच ठिकाणी, ठीक आहे. कुठे तीव्र पाऊस, कुठे मुसळधार पाऊस अशा प्रकारचा. आता आणखी यवतमाळचा तर संपूर्ण जिल्हा आहेच. त्यानंतर नांदेड, लातूर, लातूरचा भाग कमी, परंतु लातूरमध्येही चांगला पाऊस. आता लगतचा बीड, तर बीडमध्ये रेणापूर, अंबेजोगाई, परळी, धारूर, केज, वडवानी, माजलगाव इथपर्यंत, म्हणजे जो पूर्व भाग आहे इथपर्यंत आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. बाकी ठिकाणीसुद्धा पाऊस पाहायला मिळेल. बघा, यात बरेच लोकेशन. आता चंद्रपूर, गडचिरोलीबद्दल बोललो नाही तर चंद्रपूरमध्येही चांगला पाऊस आपल्याला अपेक्षित आहे, परंतु गडचिरोलीमध्ये त्या तुलनेत पाऊस राहणार नाही, ठीक आहे. गोंदिया, भंडारा, नागपूर सांगितलं आपण. त्यानंतर विशेष म्हणजे लक्षात घ्या, विशेष जिथे पावसात मला वारंवार मेसेज जिथून परभणी, हिंगोली, बीड, बीडचा पूर्व भाग, परंतु परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगर आपल्याला चांगला पाऊस अपेक्षित आहे आज. बघू, मी त्याच दिशेने आज चाललेलो आहे. तिकडे रूट माझा आज मी जवळपास वाशिम, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, नाशिकपर्यंत जायचं आहे. तर आता कुठे कुठे कसा कसा पाऊस होते हे मी सुद्धा पाहणार आहे आणि जमलं तर मग तो टायमिंग ॲडजस्ट झाला तर मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा देणार. धन्यवाद.